कृषी मंत्री माणिकराव यांचा विधानसभेच्या सभागृहामध्ये दे, रंगी रमी खेळताना व्हिडिओ आल्याचं समाज माध्यमान आलं जर हा व्हिडिओ खरा असेल तर मग मला आता कळतय की ज्यावेळेस मी विधानसभेच्या सभागृहात लक्षवेधीच्या माध्यमातून सरकारकडे विनंती केली होती की जंडी रमी ऑनलाईन गेमच्या माध्यमातनं अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्वस्त होत आहेत अशा गेमवर बंदी आणावी महाराष्ट्रात तेलंगणा राज्याचं उदाहरण दिलं होतं परंतु मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे ओढता फोन आपण असं आश्वासन दिलं लाखो संसार असताना जंगली रमीवर बंदी आणण्याचं धाडस मुख्यमंत्र्यांनी दाखवलं नाही पण का दाखवलं नाही हे तुम्हाला आता लक्षात येते कारण त्यांच्याच मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना हे व्यसन लागलेलं ला। आहे मग ह्या व्यसनाच्या माध्यमातून सभागृहात एका बाजूला शेतकरी कर्जमाफीची वाट बघतोय बोगस बियाणं खताच्या बाबतीत वाढ मोठा प्रश्न तयार झालेला आहे दुसऱ्या बाजूला कैलास मोदे सारख्या एका निवृत्त अधिकारी मार्फत कृषी विभागात जे इम्पॅनलमेंट असतं ठिबक थीव, असेल तुषार सिंचन असेल प्लास्टिक पेपर असेल हे पॅनल तयार करताना करोडो रुपयाची माया जमवली जाते कुणासाठी जमवली जाते मग हे जंगली रमी खेळण्यासाठी जमवली जात नाही ना हा प्रश्न मला पडलेला आहे त्यामुळं आता तरी म्हणजे एका बाजूला रोज शेतकरी आत्महत्या करतायत आणि जर कृषी मंत्री सभागृहात ज्या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते सभागृह असतं अशा ठिकाणी जर असे प्रकार होत असतील तरी महाराष्ट्राचा दुर्दैवी ता यापेक्षा कुठला असू शकतो त्यामुळे आता तरी मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्यांचा राजीनामा घ्यावा आणि पार्टी विथ डिफरन्स आपण जे सांगता हे सिद्ध करून दाखवावं असंच मला वाटतं